आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मसला, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे रात्रंदिवस अवैध रेती उपसा चालू असून प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. रेतीचा प्रत्यक्षात पंचनामा होऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नाही. गावातील नागरिकांसाठी तसेच शेतकरी व विद्यार्थ्यांसाठी भविष्यात मोठा धोका निर्माण होऊ शकतो. यासाठी प्रशासनाने वेळीच सावध पवित्रा घेऊन नागरिकांचे आरोग्य धोक्यात न घालता व गावकरी मंडळी यास न्याय मिळवून द्यावा अशी मागणी होत आहे. एकीकडे सरकार पाणी अडवा पाणी जिरवा हे ब्रीदवाक्य वापरून शेतकऱ्यांना आवाहन करीत आहे, तर दुसरीकडे प्रशासनाचा वाळू माफियांवर वरदहस्त दिसून येत आहे. मसला नदीपात्रातून लाखोंचा महसूल मिळेल अशी अशी अपेक्षा व्यक्त होत असताना कुंपणानेच शेत खाल्ले की काय असा प्रश्न जनतेला पडला आहे. तरी वेळीच प्रशासनाने लक्ष केंद्रित करून माफियांवर कडक कार्यवाही करून सामान्य गावकरी जनतेला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी होत आहे.
D P A news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. D P A news Marathi.